नमस्कार अटल मत न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे समर्थ वडेवाला या दुकानाचे उद्घाटन शिवप्रहार प्रतिष्ठानचे तथा माजी पोलीस उपनिरीक्षक सूरज आगे यांच्या हस्ते पार पडले बजाज नगर पंधरा वर्षापासून नेवासाचे सुप्रसिद्ध समर्थ वडेवाला आता महाराणा प्रताप चौक जयस्वाल कॉम्प्लेक्स बजाज नगरात दाखल झाले आहेत समर्थ वडेवाला या दुकानाचे उद्घाटन शिवप्रहार प्रतिष्ठानचे तथा माजी पोलीस उपनिरीक्षक जागे हस्ते करण्यात आले यावेळी उद्योजक जितू मामा दहातोंडे माजी सरपंच तथा जिल्हाध्यक्ष भाजपा छत्रपती संभाजीनगरचे सचिन भाऊ गरट नेवासा फाटाचे सरपंच निपुंगे दादा आणि त्यांच्या उपस्थितीत समर्थ वडेवाला या दुकानाचा उद्घाटन सोहळा थाटात पार पडला तुम्हाला आमच्या चविष्ट आणि ताज्या वड्यांचा आस्वाद घेण्यासाठी आणि महाराष्ट्राच्या पारंपरिक स्वादाचा आनंद घेण्यासाठी आम्ही हे दुकान सुरू केले आहे तुमच्या पाठिंब्यानेच आमचा प्रवास यशस्वी होईल चला समर्थ वडेवाला दुकानाला एक नवीन सुरुवात देऊया आणि या स्वादिष्ट प्रवासाचा हिस्सा बनूया असे शरद चौधरी व सचिन नवथर यांनी सांगितले आपल्या आप या छत्रपती संभाजीनगर बजाजनगर उपनगराच्या या सगळ्या आपल्या लोकल मीडियानी सर्वप्रथम या ठिकाणी एका होतकरू व्यावसायिकाच्या या समर्थ वडापावच्या दुकानाच्या या उद्घाटनाला या ठिकाणी कव्हरेज दिल्या सर्वप्रथम आपले मीडियाचे मी आभार व्यक्त करतो थोडक्यात माझा परिस्थिती होतो मी माझी पी एस आय माझी पोलीस सब इन्स्पेक्टर सुरेश आगे श्रीरामपूरला राहतो त्यानंतर शरदराव आमचे छत्रपतींच्या कार्यातले सहकारी आणि यांनी या ठिकाणी बजाज मध्ये बजाज नगरच्या रहिवाशांसाठी त्या ठिकाणी अतिशय नेवास्यामध्ये प्रसिद्ध असलेला समर्थ वडापाव जो की नेवासा परिसरामध्ये त्या ठिकाणी सर्व खवळ्यांच्या जिबीवरची जी काही चव आहे ती चव त्या ठिकाणी पूर्ण तो भागवतो असा हा समर्थ वडापाव या ठिकाणी आपल्या बजाज नगरवासियांच्या सेवेसाठी आणलेला आहे तरी आपण सगळ्या बजाज नगरच्या छत्रपती संभाजी नगरच्या या ठिकाणच्या रहिवासियांनी शरदराव चौधरी पाटील आणि आपले त्यांचे नवथर पाटील आणि सरपंच या ठिकाणी सगळ्यांना सहकार्य करावे आणि या चौचा खावी या व्यवसायाला सर्वांनी आपल्या माणसाला आपल्याच लोकांनी सहकार्य करणं गरजेचं आहे ते सहकार्य करावं अजून एक मुद्दा या ठिकाणी मानतो जे या जिल्ह्याचं नाव नामकरण जे झालेलं आहे या नामकरणमध्ये शिवप्रा प्रतिष्ठान आमची जी संघटना यांनी सव्वा दोनशे बाई कार्यक्रम या जिल्ह्यामध्ये घेतले सगळ्या तालुक्यामध्ये कार्यक्रम घेतले आणि मोठा मेळावा इथं हायटेक कॉलेजच्या मैदानावर दोन वर्षापूर्वी महामंडलेश्वर आता जगदगुरु उपाधीने सन्मानित शांतीगिरी महाराजांच्या उपस्थिती आपण त्या ठिकाणी घेतला आणि या ठिकाणी जनतेला समजून सांगितलं तर शौर्य धैर्य पराक्रम नीतीचा संगम असलेले धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं नाव या जिल्ह्याला लागणं आवश्यक आहे आणि जे काही काळ्या नाव या जिल्ह्याचं होतं ते काढणं गरजेचं आहे कारण ते काही एपीजे अब्दुल कलाम साहेबांसारखे विचारधारेचं नाव नव्हतं ते चुकीचं नाव होतं आणि असं काळं नाव काढणं गरजेचं होतं हे आपण त्या ठिकाणी मांडलं हा मुद्दा या निमित्ताने सांगायचा सा येतो असा की कालच एक सर्क्युलर त्या ठिकाणी सरकारकडून निघलेलंय आणि जे काही राहिलेलं रेल्वे स्टेशनच जे नामकरणचा जो विषय होता ते देखील आता छत्रपती संभाजीनगर असं होत आहे आणि विमानतळाचं देखील नामकरण म्हणजे केंद्र सरकारच्या अखतरीत असलेले जे काही कार्यालय होते ते सरकार गृह विभागाच्या केंद्रीय गृह विभागाच्या मान्यतेनंतरच नंतरच त्याचं नामकरण होतं त्याचं देखील प्रोसिजर पूर्ण झाले आणि आता इथून पुढं संभाजीनगर छत्रपती संभाजीनगर रेल्वे स्थानक असा उल्लेखच या शहराचा त्या ठिकाणी दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर होतोय तरी या सगळ्या निमित्ताने आम्ही शासनाचे देखील आभार व्यक्त करतो मीडियाने देखील एवढे या ठिकाणी येऊन छोट्या व्यवसायाला आपल्या होतकरू शेतकरी परिवारातले आपले जर कष्ट करणारे माणसं असेल तर यांना पाठिंबा देणं अतिशय गरजेचं आहे काय होतं चुकीच्या लोकांना भरपूर प्रसिद्धी भेटते गुन्हेगारांना प्रसिद्धी भेटते आणि त्यांच्या मागं मग समाज जातो त्याच्यापेक्षा शेतकरी कष्ट करीत तरुण जर असा व्यवसाय करणार असेल आणि त्याच्या पाठीशी जर मीडिया उभी राहिली तर शंभर टक्के याला देखील हातभर लागेल व्यवसायाची भरभराट होईल असं मी शुभेच्छा या समर्थ वडापाव या व्यवसायाला मी या ठिकाणी देतो आणि आपल्या मीडियाचे देखील आभार मानतो मीडियाला सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा देतो धन्यवाद जय श्रीराम जय शिवराय आपलं आधीपासून नेवास फाटर एक दहा पंधरा वर्षापासून चालू आहे तर कस्टमरचा म्हणजे चांग, प्रतिसाद चांगला आहे त्या आपण वर्षापासून आपल्या नेवासा तालुक्यामध्ये नेवासा फाट्यावर आपली समर्थ वडावाले म्हणून एक फ्रान्सिसी आहे तिथेही आपलं पंधरा वर्षापासून जे लोक लोकांनी आपला जो प्रतिसाद दिला त्याच प्रतिसादालाच अनुसरून आपण बजाज नगरमध्ये मध्ये बजरंग चौकामध्ये ही एक शाखा ओपन केली आहे आपल्या वड्याचं एक वैशिष्ट्य आहे आपण शुद्ध तेल वड्याची क्वालिटी आणि क्वांटिटी या दोन्ही आपल्या कस्टमरला देणार आहोत मित्रांनो आपल्या वडापाव वडापावाची क्वालिटी आणि क्वांटिटी आपण येऊन या स बजरंग चौकामध्ये आपण या वड्याची वड्याची चव घ्यावी ही सर्व ग्राहकांना या बजरंग नगरमधील सर्व ग्राहकांना एक विनम्र विनंती आहे की सर्वांनी एक वेळेस आपल्या या समर्थ वडापावला भेट देऊन सर्वांनी या वड्याची चव चाकावी धन्यवाद